चव्हाण साहेबांनी डोळ्याची पट्टी बिट्टी सगळी काढून फेकून दिली. उलट्यान ते एवढा त्रास होत होता. तर नेमकं झालं तर काय, तर मी तुम्हाला माहिती आहे की मी शिवांशमुळं 6:30 वाजता बीडवरून नेकनूरला आले होते एकटीच गाडीवर. घरी पोहोचले मी, ड्रेस वगैरे चेंज केला. शिवांश रडत होता घेण्यासाठी. तेवढ्यात मी त्यांना पोहोचले म्हणून एकदा फोन करावं म्हणलं. तेवढ्यात त्यांचा इकडून खूप घाण आवाज आला रडल्यासारखा. त्यांचं डोकं, उलट्या आणि खूप त्रास व्हायला होता त्यांना. त्यांनी डोळ्याची पट्टी पण काढलेली होती हे मला समजलं. मी लगेच त्यांच्या एका मित्राला फोन केला आणि गाडी त्यांनी लावून दिली. मी, मम्मी आणि शिवांश आम्ही तिघंजणं परत वापस, म्हणजे मी पोहोचून 5 मिनिट झाले होते, लगेच वापस रिटर्न. बघू शकता तुम्ही, गाडीमध्ये बसलोत आणि बीडसाठी निघालोत, कारण त्यांचे खूप खूप त्यांना त्रास व्हायला होता. मग आम्ही येऊन बघत होतो, डॉक्टर ते आलेले होते सगळे. उलट्यान तेन होत होत्या त्यांना. त्यांनी डोळ्याची पट्टी काढून फेकून दिली होती, त्यांना दुसरी पट्टी लावली. त्याच्यानंतर शिवांश इथं गप्प बसत नव्हता, इकडून तिकडं फिरायचा, आरडाओरडा करायचा, रडायचा, बाहेर चल म्हणायचा. मम्मी त्याला खाली नेत होती, वरी आणत होती. आणि इकडे चव्हाण साहेबाचे खूप हाले सुरू होते. त्यांचे हातपाय तेन खूप दुखत होते. त्यांचं त्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, ती पूर्ण साईड डोकं खूप दुखत होतं. त्यांचे पाय दाबत होते मी, कंबर चोपत होते, कारण ते खूप जास्त दुखायला होतं त्यांचं. आणि मग सकाळ झाली, सकाळी उठलो तर आम्ही 6, 6:30 वाजले होते. झोपच नाही रात्रभर. थोडं बघायचं, ब्रदरला बोलवायचं, त्यांचं दुखायलं की पाय चोपायचे, कंबर चोपायची. सकाळ झाली, मग शिवांश तिथं दमच धरीना गेला. मग मम्मी आणि शिवांश परत वापस नेकनूरला जाण्यासाठी निघाले. हॉस्पिटलमधून बाहेर आलोत, रिक्षा पण नव्हता. चलत चलत आम्ही तिथून बस स्टँडकडे निघालो होतो. वाटाने म्हणलं एखादा रिक्षा भेटन, कुठंच रिक्षा नव्हता भेटत. तिथे एक पेट्रोल पंप होता, तिथून शिवांश म्हणला मी थोडं चलतो, तर त्याला चलवलं. इथं महाराजांचा पुतळा आहे. आम्ही फायनली बस स्टँडमध्ये पोहोचलो. 5-10 मिनटं थांबलो. ते एक अंबाजोगाई गाडी आली, त्याच्यामध्ये जागा पकडली आणि शिवांशला आणि मम्माला बसवून दिलं. हे बघा, फुल गाडी होती. आणि म्हटलं आता जा. मी वापस हॉस्पिटलकडे निघाले. तिथून बसस्टँडच्या समोरूनच हा रिक्षा केला, ते पण ओळखीचेच होते, फॉलोवर निघाले. नंतर मी वापस पोहोचले. रूम उघडते, हे बघा, रूम उघडते का नाही तर बघितलं तर चव्हाण साहेब परत वन पोझिशनला पलीकड साईडला तोंड करून झोपलेले होते. ते तसेच करते. तर कुणी 5 मिनिट पण जवळ नसलं का लगेच त्यांचं सुरू होतं. त्यांनी काल कुणी जवळ नव्हतं तरी माझा मावस भाऊ होता, तरी त्यांनी डोळ्याची पट्टी काढून फेकून खूप जास्त म्हणजे त्रास पण तेवढाच होत होता.